हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज मी तुमच्यासोबत करणार आहे IKEAचा हाऊल. ज्या काही वस्तू मी IKEAवरून काल घेऊन आले परवा, तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं आहे. तर बऱ्यापैकी सामान आणलेलं आहे, खूप सारं सामान झालं आहे. आणि फर्स्ट तुम्हाला मी आज दाखवते आम्ही काय आणलं आहे. तर फर्स्ट आहे हे बॉक्सेस आणलेत आम्ही शेल्फमध्ये लावण्यासाठी आणि अशा प्रकारे लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. दोन कलरचे आणलेत. ऑलरेडी दोन होते माझ्याकडे, मला माझ्या मैत्रिणीने दिले होते आणि काही सेम, मग मी सेम कलरचे आणले काही रेड आणि हे मी सगळे घेऊन आली आहे. सो अशा प्रकारे शेल्फ आता दिसतोय. अजून त्यात सामान भरलेलं नाही आहे, नुसतेच लावून ठेवलेत, कारण बाळामुळे मला <laughs> टाईम नाही भेटत लावायला वगैरे. तर जसं जमेल तसं मी लावत असते. तर बाकीचंही मी काय काय आणलं तुमच्यासोबत मी शेअर करते. हॅलो, आणि मी तुम्हाला दाखवते काय काय आणले मी आणि प्राईस वगैरे नाही दाखवते, कारण मलाही माहिती नाही एक्झॅक्टली कशाची प्राईस कोणती आहे. सो हे जे आहे तर हे मी आणलेलं आहे आपल्या जे बेडच्या खाली आपण जेव्हा रात्रीचं वगैरे किंवा दिवसभर कधी उतरतो तर आपल्याला फरशी खूप थंड लागते. सो मी एक हे असे तीन घेऊन आले. तर हे पायपुसणी टाईप आहे, परंतु हे मोठे आहेत, पायपुसणे जरा छोटे असतात आणि I think ते त्यासाठीच आहे की तुम्ही जेव्हा उतरता बेडवरून तेव्हा तुम्हाला पायाला जास्त थंड लागू नये यासाठी. सो असे तीन आणलेत, एक गाऊसाठी, एक आमच्यासाठी आणि एक बाहेर बाळासाठी जो बेड टाकला आम्ही, तर त्यासाठी असे तीन आणलेले आहेत हे. आणि हा आहे फ्लावर पॉट. तर हा देखील IKEAवरूनच आणलेला आहे आम्ही आणि आर्टिफिशियल आहे हा फ्लावर पॉट. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आम्ही शोसाठी सध्या वस्तू गोळा करून ठेवतोय. <laughs> अजून आमचं घर असं व्यवस्थित लागलेलं नाही, परंतु आम्ही ट्राय करतोय की लवकरात लवकर आम्ही घर व्यवस्थित लावून तुम्हाला होम टूर नक्की देऊ. आणि सेम तुम्ही असे हे जे आर्टिफिशियल पॉट आहेत तर ते याच्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्हाला जर दुसरे काही लावायचं असेल तर तेही तुम्ही याच्यामध्ये लावू शकता अशा प्रकारे. तर हे मला तरी असंच ठेवावं वाटतंय आणि खूप छान दिसतं, हे खूप सुंदरही ते वाटतंय घरामध्ये डेकोरेशनसाठी. आणि हा आहे दुसरा पॉट. तर हा देखील असाच आहे. तर हा वेगळा आर्टिफिशियल पॉट आहे आणि हा वेगळा सिम्पल पॉट आहे. तर या पॉटमध्ये तुम्ही ठेवू शकता अशा प्रकारे.
वेगळं पॉट.
असे दोन पॉट आणलेले आहेत डेकोरेशनचे. आणि हे काय आहे, हे कुकीज आहेत, हे गावसाठी आलेत. तर ते IKEAवरून नाही आले, तर IKEAच्या बाहेर एक शॉप होतं तिथून आणलेले आहेत माझ्या मिस्टरांनी.
आणि हा आहे कटलरी सेट. तर तुम्ही ड्रॉवरमध्ये वगैरे याच्यामध्ये स्पून वगैरे ठेवू शकता ड्रॉवरमध्ये ठेवून. तर तो मी एक आणलेला आहे आणि हा 70 रुपयाचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आहे. 70 म्हणजे 3 ग्रामचा आहे. आणि हे आहे बाउल्स. तर IKEAवरून आम्ही पूर्ण बाउल म्हणजे प्लेट्स वगैरे सगळे सेट मध्ये म्हणजे शोधून शोधून बाउल, प्लेट्स आणि मोठे बाउल वगैरे घेऊन आलो. तर अशा प्रकारे आहेत हे. आणि हा एक बाउल असा आहे, तुम्ही पाहू शकता. तर असे बाउल्स आहेत आणि अजूनही तुम्हाला दाखवते बाउल्स. थांब ना. या प्लेट्स अशा प्रकारे आहेत. या थोड्या मोठ्या साईजच्या आहेत, जास्त खोलगट नाही आहेत. आणि अजूनही आहेत तर त्या थोड्याशा खोलगट आहेत. आणि तिथे एक आहे अजून. आणि ह्या अशा आणलेल्या आहेत. तर ह्या देखील 4 आहेत आणि ह्या जरा खोलगट आहेत. तुम्ही राईस वगैरे भाजी वगैरे याच्यामध्ये ठेवू शकता. या सलाडला तुम्हाला यूज होऊ शकतात, सलाडसाठी वगैरे. आणि त्या जे दुसऱ्या आहेत त्या जेवणासाठी प्लेट्स आहेत. हे काय आहे? हा, आणि हे छोटे बोल आहेत. तर बेबी फूड वगैरे बनवले की त्यामध्ये आपण देऊ शकता. तुम्हाला खीर वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये देखील खीर ठेवू शकता. आणि असे छोटे छोटे बोल्स आहेत हे, त्यामुळे खूप युजफुल ठरतील बाळाला वगैरे नंतर द्यायला. कारण बाळाला शक्यतो आम्ही प्लॅस्टिक गार्गीला अवॉइड केलं होतं बऱ्यापैकी, परंतु जिथे ऑप्शन नाही तिथे तुम्हाला द्यावंच लागतं प्लॅस्टिक. स्कूलमध्ये मुलांना डबे वगैरे उघडता येत नाही स्टीलचे, सो त्यांना तिथे प्लॅस्टिकचे डबे द्यावेच लागतात. आणि ह्या अशा प्लेट्स आहेत जेवणासाठी वगैरे. तर अशा प्रकारच्या ह्या सगळ्या वस्तू मी 4-4 घेऊन आले. सो आम्ही चौघे आहोत म्हणून. आणि आता ह्या फुटतील वगैरे ते आपल्या हातात आहे, आपण कसे यूज करतो त्यावरती आहे की किती दिवस टिकतील हे. आणि हे किचन आहे. तर हे किचन माझ्या मिस्टरांनी त्यांच्यासाठी घेतलंय आणि त्यांच्या कारला वगैरे. तर तुम्ही पाहू शकता या किचनला इथे तुम्ही फोन देखील ठेवू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला फोनवरती काही बघायचं असेल तर तेही बघितलं जाऊ शकतं, कारण असा साईडला ठेवला की आपल्याला हातामध्ये फोन धरायची गरज नाही आहे त्यामुळे. आणि माझे मिस्टर खूप दिवसापासून पाहत होते हे किचन कुठे भेटेल कुठे भेटेल, तर त्यांना काल IKEAमध्ये भेटलेलं आहे. आणि अशा प्रकारे आहे हे किचन, असं ओपन देखील होतं.
आणि हे क्यूट टॉयज.
टॉईज कुणाचे आहेत ते?
राघव.
अजून एक होतं ना बाळा?
हे बोलले.
हा, बघू. असू दे. आणि हे राघवसाठी टॉईज आणलेले आहेत. तर हे सॉफ्ट टॉय आहेत आणि राघव याच्याबरोबर खेळेल अशी अपेक्षा आहे, माहिती नाही, त्याला कंटाळा येऊ शकतो नंतर. तर बेअर आहे, एलिफंट आहे, पांडा आहे, लायन आणि टायगर आहे. अशा प्रकारे हे 5 टॉईज आहेत.
आणि बेर आहे मोठा.
हे बेअर आहे हा. आणि मेन म्हणजे ही बास्केट आम्ही घेतली, ही आयकियामधून नाही घेतली, तिथेच एक दुसरं शॉप होतं त्यातून घेतली आणि आम्हाला ही खूप आवडली. तर याच्यामध्ये आम्ही राघवला बसवून त्याचं फोटोशूट करणार आहोत. याच्यामध्ये आम्ही राघवला ठेवून त्याचं फोटोशूट करणार आहोत. तर आता राघव 6 महिन्याचा झाला आजच आणि त्याचं फोटोशूट करायचं म्हणून आम्ही आणलेलं आहे. आणि हे टॉयज देखील मी आता याच्यामध्येच ठेवून देते. आणि हे एक प्लांट आणले, आर्टिफिशियल प्लांट. तर मला तर हे खूप आवडलेत प्लांट, खूप छान आहेत. आणि हे आहे कटलरी सेट, हा डायनिंग टेबलवर ठेवण्यासाठी हा कटलरी आणलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्ही स्पून वगैरे, नाईफ वगैरे ठेवू शकता डायनिंग टेबलवरती, जेणेकरून हँडी होतात तुम्ही जेवताना वगैरे तुम्हाला घ्यायला. तर ही पायपुसणी आम्ही किचनसाठी आणली. किचनमध्ये स्वयंपाक वगैरे करताना, चपाती वगैरे बनवताना पायाला खूप थंड लागतं, बराच वेळ उभं राहायला लागतं, तर त्यासाठी आम्ही पायपुसणी आणलेली आहे. आणि अशा प्रकारे एकच आणली ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही हा स्टीलचा पॉट आणलाय आणि हा पॉट जवळजवळ 2.5-2.75 हजाराचा आहे, म्हणजे 129 दिरामचा आहे. तर इंडियन करन्सीमध्ये तुम्ही काढू शकता 22.80नी, म्हणजे 22.80 मल्टिप्लाय बाय 129, जेवढी काही येईल तेवढी याची प्राईस आहे इंडियन करन्सीमध्ये. आणि खूप स्ट्रॉंग पॉट आहे हा, तर हा लागणार देखील नाही खाली भाजीला. माझ्याकडे स्टीलचे खूप पॉट होते. मी खूप दिवस झाले मी 100 दिरामचा एक सेट घेतला होता, तर तो होता अजून माझ्याकडे, पण त्यामध्ये खाली भांडी वगैरे लागतात, म्हणजे खूप हलवत राहायला लागतं वगैरे. सो मी आता वेगळा पॉट घेऊन आले आणि मी ट्राय करणार आहे हा पॉट. तर आमच्या फॅमिलीसाठी, म्हणजे आमच्या चौघांच्या फॅमिलीसाठी एवढा पॉट इनफ आहे, त्यामुळे मग मी एकच पॉट घेऊन आले. आणि हा जेव्हा मी कुकिंग करेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच, याचा रिव्ह्यू देखील. आणि याच्यामध्ये आयफोनची केबल आहे, तर ती देखील माझ्या मिस्टरांनी आणली. त्यांचा फोन आयफोन आहे, तर त्यांच्या फोनला त्यांना लागते. त्यांच्याकडे आहेत अजून, पण त्यांना तिथे दिसली तर गाडीमध्ये वगैरे चार्जिंग करायला आयफोनची केबल लागते. आणि आम्ही अशा प्रकारे परवा दिवशी आयकियावरून खूप सारं सामान घेऊन आलो. आणि IKEA खूप मोठा आहे, आतमध्ये गेलं की त्याला रिटर्न यायला जागाच नसते. एकदा गेलं की तुम्ही फ्लोमध्ये वाहत जाता, कुठून बाहेर यायचंय तोपर्यंत तुमचं सगळं IKEA पाहून होतं. आणि अशा प्रकारे शेल्फ नीट लावला की मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. सध्या तरी मी आता ह्या वस्तू जागच्या जागेवरती ठेवायचा प्रयत्न करते, परंतु मी जेवढं जागच्या जागेवर ठेव तेवढं गार्गी आणि माझे मिस्टर सगळं खाली काढून ठेवतात पुन्हा. So it's okay. चला तर आता मी आवरून ठेवते आणि मग बोलते तुमच्यासोबत.
Bye bye.
Bye.